आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. आचार्य अत्रेंसारख्या महाविभूतीने मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्षपद भूषवले असून हे पद भूषवणे मी माझे भाग्य समजतो. छत्रपती शिवरायांच्या पवित्र रायगड भूमीतून व देशाचे पहिले अर्थमंत्री चिंतामणराव देशमुख यांच्या रोहा नगरीतून हे पद स्वीकारत असताना रायगड जिल्ह्याचे व रोह्याचे नाव उंचवण्याचे काम आपण करणार आहोत. पत्रकारांची मातृसंस्था असलेल्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे काम देशात सुरू असून बारा हजार सदस्य असणाऱ्या संघटनेत आदरणीय एस एम देशमुख साहेब आणि माझ्या सर्व सहकारी वर्गाचा विश्वास सार्थकी लावणार असून अध्यक्ष म्हणून पत्रकारांच्या समस्यांसाठी आणखी काम करणार आहे. त्यामुळे यापुढील दोन वर्ष अधिक भारदस्त काम करणार असे परखड मत सत्काराला उत्तर देताना अखिल भारतीय पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टिवकर यांनी व्यक्त केले. तर उपस्थितांचे प्रेम पाहून तुम्ही सर्वांनी केलेल्या सत्काराबद्दल त्यांनी सर्वांचे ऋण व्यक्त केले. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या अध्यक्षपदी मिलिंद अष्टिवकर यांची निवड झाल्याबद्दल रायगड प्रेस क्लब व रोहा प्रेस क्लब यांच्यातर्फे त्यांचा जाहीर सत्कार सोहळा रोह्यात ज्येष्ठ नागरिक सभागृहात आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर रायगड प्रेस क्लब अध्यक्ष मनोज खांबे, कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, ज्येष्ठ पत्रकार नागेश कुलकर्णी, माजी अध्यक्ष विजय मोकल, भारत रांजणकर, मोहन जाधव, खजिनदार दरवेश पालकर, संघटक भारत गोरेगावकर, सचिव अनिल मोरे, भाई ओवाळ, राजन वेलकर, सिटीझन फोरम ट्रस्टचे अध्यक्ष नितीन परब, तसेच मिलिंद अष्टिवकर यांच्या पत्नी समिधा अष्टिवकर, त्यांच्या मातोश्री मंगलाताई सीताराम अष्टिवकर यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यातून पहिला सत्कार मिलिंद अष्टिवकर यांचा होणे गरजेचे असल्याने त्यांचा सत्कार रायगड प्रेस क्लबतर्फे करण्यात आला असे सांगत संघटन कौशल्य असणारे मिलिंद अष्टिवकर हे मराठी पत्रकार परिषदेची धुरा समर्थपणे पेलतील असा विश्वास रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे यांनी व्यक्त केला. तर यापुढे आम्ही सर्वजण तुमच्यासोबत राहणार आहोत असा खांबे यांनी शब्द दिला. कार्यक्रमात रायगड जिल्हा मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष नागेश कुलकर्णी, रायगड प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, माजी अध्यक्ष भारत रांजणकर, प्रमुख संघटक भारत गोरेगावकर, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे नियंत्रक विजय मोकल, कर्जत प्रेस क्लबचे अध्यक्ष राहुल देशमुख, पोलादपूर प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष प्रकाश कदम, रायगड टाइम्सचे संपादक राजन वेलकर, रोहा येथील ज्येष्ठ पत्रकार दिलीप वडके, रवींद्र ओवाळ, अरुण करंबे, मुरुड पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष मेघराज जाधव, मुरुड येथील प्रसिद्ध छायाचित्रकार सुधीर नाजरे, रोहा सिटीझन फोरमचे अध्यक्ष नितीन परब, सकल मराठा समाज अध्यक्ष प्रदीप देशमुख, मुरुड पत्रकार संघाचे संजय कराडे, रोह्यातील सामाजिक कार्यकर्ते उस्मान रोहेकर, रोह्यातील प्रसिद्ध गिर्यारोहक सुखद राणे, धाटावचे सूर्यकांत मोरे, रोह्यातील युवक चळवळीचे अमित कासार, समिधा अष्टिवकर यांनी मिलिंद अष्टिवकर यांच्या व्यक्तिमत्वावर मनोगत व्यक्त करून त्यांना पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेंद्र जाधव, सूत्रसंचालन ॲडव्होकेट महेश पवार तर उपस्थितांचे शशिकांत मोरे यांनी आभार व्यक्त केले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रायगड प्रेस क्लब आणि रोहा प्रेस क्लबच्या पदाधिकारी वर्गाने विशेष मेहनत घेतली होती.
मिलिंदजी आष्टीकर यांचीच आहे. कारण हे सिटीझन फोरम ट्रस्ट, आम्ही पहिला सिटीझन फोरम स्थापन केला होता अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी. आणि जे इथं बसले ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत ही सगळी लोक ही अन्यायाविरुद्ध लढणारीच लोक आहेत. आणि मनोजजी खांबे असतील, बाकी सर्व जे मला बरेच मी पत्रकारिता वाचत असतो, प्रिंट मीडिया, आज प्रिंट मीडिया जी आहे त्या सोशल मीडिया तुमची युट्यूब युट्यूब चॅनलमध्ये जर टिकवून ठेवली असेल कोणी तर ह्या लोकांनी ती टिकवून ठेवलेली आहे. त्यामुळे आज ही आज मिलिंदजींना ही जी मिळालेली आहे गौरवस्थान त्यामुळे मिळालेलं आहे.
जरी मी अलिबागला असलो तरीसुद्धा माझं जन्मगाव, माझं मूळ गाव, माझं घर हे रोहा आहे आणि रोह्याला पंधरा दिवसांनी मी असतोच. गेली आज जवळ चव्वेचाळीस वर्ष मी या रायगड जिल्हा मराठी पत्रकार संघात काम करतोय. स्वर्गीय पत्रकार संघाच्या माजी अध्यक्षा स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील अध्यक्ष असताना या पत्रकार संघात काम करण्याची संधी मला अनेक वर्ष मिळालेली आहे. आणि सांगायला आज आनंद वाटतो की आमचे जुने सहकारी अरुणजी करंबे आहेत, जीतभाई वडके आहेत.
एक जबाबदारी आहे की एम्प्लॉयमेंट एक्सचेंज हे पुनरुज्जीवन झालं पाहिजे. पूर्वी म्हणजे मी ज्यावेळेला तरुण होतो त्यावेळेला एम्प्लॉयमेंट एक्सचेंज तर्फे नोकऱ्यांचे पत्र यायची लोकांना. आत्ता ते काय दिसत नाही, ते ते ऑफिस आहे किंवा नाही मला माहिती नाही. आता.
हो, ते आपले आदरणीय मिलिंद आष्टीकर साहेब यांची मराठी पत्रकार परिषदेच्या राज्य लेवलला अध्यक्षपदी निवड झालेली आहे. हा आपल्या रायगड जिल्ह्यातील सर्व पत्रकारांच्या एका सर्वांना स्फूर्ती देणारा दिवस म्हणून आज या ठिकाणी आपण साजरा करण्यासाठी या रोहा नगरीमध्ये सारेजण आपण जमलेलो. आजच्या कार्यक्रमाला आमच्या रायगड जिल्हा प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोजजी खांबे, त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार नागेशजी कुलकर्णी साहेब, या ठिकाणी आष्टीकर साहेब आहेतच, त्यांच्या मातोश्री या आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं मी त्या ठिकाणी.
नाही जास्त कमी यायचा. पण पंधराला जेव्हा मी कोषाध्यक्ष म्हणून गेलो, फोटो बघितले त्यांनी लागले राजन वेलकरनी.
रंगाअण्णा वैद्य आहेत, काकासाहेब लिमये आहेत, ही सगळी मंडळी फोटो बघितल्यावर तुम्हाला वाटेल की आपण काय केलं पाहिजे. आपल्याला म्हणजे मला मी तिथं गेल्यावर एकच म्हणायचो की माझ्या हातून म्हणजे म्हणतात ना, अनवधानानेही चुकीचं कुठं काम घडू घडू नये. एवढी चांग एवढी मोठी लोकं तिथं बसलेली आहेत, तेवढ्या
आष्टीवकर साहेबांच्या बद्दल काय बोलावं हेच मला आज कळत नाही, मला भरून आलेलं आहे, कारण ते व्यक्तिमत्वच वेगळं आहे. आणि मी गेले दहा ते पंधरा वर्षच माझे काही त्यांच्याशी संबंध आले, पण या दहा पंधरा वर्षामध्ये शंभर वर्षाचे संबंध माझे त्यांच्याशी निर्माण झालेले आहेत. मी पहिला आभार मानेन देशमुख साहेबांचं की त्यांनी आम्हाला हा जो सन्मान दिलाय रायगड जिल्ह्याला, तो सन्मान दिल्याबद्दल त्यांचे मी खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो. आणि साहेबांबद्दल मी पत्रकारितेबद्दल बोलण्यात का मी मोठा नाही, कारण ते खूप माझ्यापेक्षा ज्येष्ठ पत्रकार आहेत. त्याबद्दल अनेक जणांनी आपली मतं मांडलेली आहेत, त्यांच्याबद्दल बोललेले आहेत, पण ते साधा आणि सरळ माणूस आहे त्याबद्दल मी बोलेन. इतकं साधा आणि इतकं सरळ माणूस मी अजूनपर्यंत पाहिलेला नाही. त्याचं उदाहरण म्हणजे आम्ही हा कार्यक्रम करताना इतक्या पराकाष्ठा कराव्या लागल्यात की हा कार्यक्रम कसा झाला हा आता मला
उपयोग नाही, जास्त कमी यायचा. पण पंधराला जेव्हा मी कोषाध्यक्ष म्हणून गेलो, फोटो बघितले तिथं लागले राजन वेलकरनी, रंगाअण्णा वैद्य आहेत, काकासाहेब लिमये आहेत, ही सगळी मंडळी फोटो बघितल्यावर तुम्हाला वाटेल की आपण काय केलं पाहिजे. आपल्याला म्हणजे मला मी तिथं गेल्यावर एकच म्हणायचो की माझ्या हातून म्हणजे म्हणतात ना, अनवधानानेही चुकीचं कुठं काम घडू घडू नये. एवढी चांग एवढी मोठी लोकं तिथं बसलेली आहेत, तेवढ्या मला ते म्हटले आता खांबे साहेब की मला सांगितलं गेलं होतं सुरुवातीला का एक तारखेला तुम्ही चार्ज घेणार, एक तारखेला रायगड प्रेस क्लबची प्रमुख मंडळी, प्रमुख मंडळी म्हणजे आता जशी साठ सत्तर लोक आले तशी नाही, प्रमुख कार्यकारिणी एक दहा बारा लोकांची कार्यकारिणी, आम्ही येऊ तुम्हाला सन्मान करू आणि जाऊ. मला वाटलं ठीक आहे चला, असेल गेस्ट हाऊसला होईल. नंतर मला कळलं आणि सॉरी म्हणजे जिल्हा कार्यकारिणीला प्रमुख मंडळींना, आमचे रोहा प्रेस क्लबचे काही नाना असतील, शशी, राजेंद्र, या सगळी मंडळी, नरेश नरेश शेठ आहेत, तुम्हाला अगदी मनापासून सॉरी बोलतोय मी की मला तुम्हाला माझे मोठे भाऊसारखे असतील आणि काहींचा मी मोठा भाऊ आहे किंवा काही आमच्या सोबती आहेत, त्यामुळे ते म्हणत असतील, पण आम्ही आरेतुरे शक्यतो एकमेकाला बोलतो, सवय आहे आम्हाला ती. आणि एवढी पंचवीस वर्ष तीस वर्ष सोबत काम.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.